अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज सहा जून, वार गुरुवार आणि आज आलेली आहेत शनी जयंती, तसेच आज अमावस्या देखील आहे. म्हणून या गुरुवारचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा करत असतो आणि लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतो. तसेच या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा देखील करत असतो. अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा केल्याने पितर हे तृप्त होतात, पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. यामुळे आपली अडलेली सगळी कामं जी आहेत तर ती पूर्ण होतात. म्हणून अमावस्या हा दिवस वाईट नसून अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. पवित्र गंगेवरती स्नान करून दान केल्याने पितृ जे आहे तर ते प्रसन्न होतात. आणि तसेच या दिवशी काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी अशा ठिकाणी दही भात ठेवायचा आहे. हा दही भात ठेवल्याने घरातील सर्व अडचणी दूर होतील आणि सात पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होईल, पितृ तृप्त होतील आणि पितरांचा तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद जे आहे तर ते प्राप्त होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये थोडेफार का असेना अडचणी या चालूच असतात. घरामध्ये वारंवार भांडणं होणं, एकमेकांसोबत न पटणे किंवा घरामध्ये अचानक कर्ज होणे, मग हे कर्ज घराचं असेल, गाडीचं असेल किंवा इतर कामासाठी आपण घेतलेलं कर्ज हे खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत जाणं किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडणे किंवा घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे टेन्शनचे वातावरण तयार होणे म्हणजे डिप्रेशनमध्ये जाणे, तर पितृदोषाचा त्रास जो आहे तर हा देखील असू शकतो. तर या सर्व समस्यांवरती तुम्हाला हा एकच उपाय जे आहे तर तो करायचा आहे. या उपायामुळे तुम्हाला तुमचा जो काही त्रास असेल, तुमच्या घरामध्ये जर कोणी करणी केली असेल, अनेक वेगवेगळे जे प्रश्न जे आहेत तर ते आपल्या मनामध्ये असतात, तर ते प्रश्न दूर होण्यासाठी आपल्याला हा दही भाताचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आयुष्यामध्ये अडचणी वाढायला लागल्या की आपण त्या अडचणीतून बाहेर येण्यासाठी मार्ग शोधत असतो आणि या मार्गासोबतच आपण देव देखील करत असतो, म्हणजे देवांच्या सेवा उपासना ह्या देखील करत असतो, तरी देखील आपल्याला त्याच्यातून काही मार्ग हा सापडत नाही. जसे आपण एखादा मार्ग शोधायला जातो तर आपल्यासोबत अजून जास्त प्रमाणामध्ये अडचणी, त्रास आपल्याला व्हायला सुरुवात होते आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला नोकरी संबंधित अडचणी येत असेल तर त्या देखील दूर होतील. तुमच्या घरामध्ये पैशासंबंधित अडचणी असेल तर त्या देखील दूर होईल. तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर कुटुंबाची प्रगती ही देखील व्हायला सुरुवात होईल. आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या यायला सुरुवात होते आणि म्हणूनच आपण हा उपाय जो आहे तर तो अमावस्येला केल्यानंतरनं सात पिढ्यांचा पितृदोष हा निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये सर्व काही सुरळीत आणि चांगले व्हायला सुरुवात होईल. उपाय तुम्हाला रात्री करायचा आहे. रात्री जेव्हा तुमचं जेवण झाल्यानंतरनं जेव्हा तुम्ही झोपायला जाणार आहेत त्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे थोडासा भात. आता हा भात तुमच्या जेवणातला उरलेला आहे, मग तो घ्यायचा का? अजिबात नाही. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडासा अळणी भात शिजवायचा आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ आणि तेल हे टाकायचं नाही. थोडासा मुठभर तांदूळ घेऊन तुम्हाला भात शिजवायचा आहे. भात शिजवल्यानंतर तो तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. वाटीमध्ये भात काढल्यानंतर या भातावरती तुम्हाला थोडंसं दही जे आहे तर ते घालायचं आहे. एक चमचाभर दही टाकायचं, त्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि हळदी कुंकू जे आहे तर ते तुम्हाला त्या दह्यावरती टाकायचं आहे. आणि यानंतर हा दही भात जो आहे तर तो संपूर्ण तुमच्या घरामध्ये तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे. फिरवल्यानंतरनं हा दही भात जो आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये जिथून पाणी बाहेर जातं, जसे की आपल्या घरामध्ये बेसिन असतं, बेसिनच्या पाईपमधून जिथे पाणी बाहेर जातं तर त्या बेसिनच्या पाईपजवळ तुम्हाला हा दही भात ठेवायचा आहे. किंवा तुमच्या स्वयंपाकघर आहे तर स्वयंपाकघरामध्ये जे बेसिन असतं तर त्या बेसिनमध्ये सुद्धा तुम्ही हा दही भात ठेवू शकता. रात्रीच्या वेळी आपण भांडे घासत नाही, रात्री आपल्या बेसिन कुणी वापरत नाही, यामुळे त्या बेसिनपाशी सुद्धा तुम्ही हा दही भात ठेवू शकता किंवा तुमच्या बाथरूममध्ये सुद्धा तुम्ही हा दही भात ठेवू शकता. बाथरूममध्ये जिथे पाणी जाण्याची जागा असते, जो पाईप असतो, तिथे तुम्ही बकेट पालथी घालून तिथे हा दही भात तुम्ही ठेवू शकता. अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथून आपल्या घरातलं पाणी जे आहे तर ते बाहेर जातं. अशा ठिकाणी रात्रभर हा दही भात तुम्हाला ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ती दही भाताची प्लेट तुम्हाला उचलायची आहे, एक कागद घ्यायचा आहे म्हणजे एक पेपर घ्यायचा आहे आणि हा दही भात घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला हा दही भात अशा ठिकाणी पेपरवरती टाकायचा आहे की तिथे पक्षी कावळे कुत्रे येऊन तो दही भात खाऊन जातील. अशा पद्धतीने तुम्हाला हा दही भात टाकायचा आहे. जर कावळ्यांनी आणि जर काळ्या कुत्र्यांनी हा दही भात खाल्ला तर तुमच्या घरामध्ये पितृदोष जो आहे तर त्याचा प्रभाव आहे. पितृदोष हा तुमच्या घराला लागलेला आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये अडीअडचणी ज्या आहेत तर त्या सुरू आहे. तुम्हाला संकट आणि अडचणींना सामोरे जावा लागत आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, आपण कितीही देवांच्या सेवा केल्या, तुम्ही घरामध्ये कितीही पारायण केले, कितीही पूजा घातल्या, जर आपण आपल्या पितरांचीच सेवा केली नाही तर तुम्ही केलेल्या सेवेचे तुम्हाला कुठलंच फळ प्राप्त होत नाही. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगतात, पहा तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करू नका, तुम्ही लक्ष्मीची सेवा करू नका, परंतु तुमच्या पितरांची सेवा करा. जेव्हा तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न असेल तेव्हाच तुम्हाला लक्ष्मी प्रसन्न होईल किंवा तुमची कुलदेवी तुम्हाला प्रसन्न होईल. म्हणून प्रत्येक अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पितृदोषाचा प्रभाव हा कमी होण्यासाठी तुम्हाला अकरा अमावस्या हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करा, त्याचं फळ तुम्हाला तुरंत हे मिळत असतं. हा उपाय केल्याने आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती खूप जोरदार होते. पूर्वजांचे आशीर्वाद जे आहे तर ते आपल्या कुटुंबाला मिळत असतात. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.